सुटल्या, गाड्या सुटल्या. सातवा सेमी सुटला, डोळ्याचा पारणा भेटणारा. सातव्या सेमीत कोण होतोय फायनलचा मानकरी? अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे, परंतु मधल्याच रानाला डबल टाप टाकलाय. मागल्याच मैदानात जोड गुलालासाठी पात्र ठरला होता असा जोड तांडव आणि वादळ.
या
सेमी फायनल सातचा निकाल, सेमी फायनल सातचा निकाल. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी बालवा प्रसन्न घरणिकी तांडव आणि वादळ ही गाडी फायनल साठी पात्र ठरली. आणि तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न प्रगतशील शेतकरी गणेश शेठ शितोळे निमसोड पाखरे आणि रायफल ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचं आणि दोन्ही चालकांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
आता सुंदर गाडी पळाली वादळ आणि तांडवची. या वादळ बलाचे मालक आनंद दारेकर, हरीश सेडभोर वाकळण, प्रमोद आगलावे कोलवाडी पोलीस पाटील, दिनेश पाटील बेलवली, रोशन आगलावे कोलवडी, प्रणव पाटील बेलवली, मी साई वैभव पाटील, सर्वेश पाटील मानगड पारगाव आणि विजय कबुले शिरवळकरांचा वादळ पळाला. त्याबद्दल सन्नार उरुळीकरांना एक हजार रुपयाचं बक्षीस ऑनलाईन.